पाहिजे आणि हक्काचं घर म्हणून पाहिजे. की कुठलंही असं काय मधी कुणाला काय सांगायची गरज नाही आहे. खरं तर शासनानं हा निर्णय घेतला पाहिजे. पण मी या ठिकाणी सांगू इच्छितो की भाऊ जसं बोलले की मी आमदार असताना त्यावेळेस आपल्या प्रश्नासाठी भाऊ आणि आम्ही मंत्रालयामध्ये गेलो, तो विषय आम्ही मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून हाताळला. आजही मुश्रीफ साहेबांना त्या गोष्टीची आठवण आहे. गेल्यानंतर भाऊ तो विषय काढतात ते, आणि त्यांचे आणि माझे संबंधसुद्धा वेगळे आहे. नंतरच्या काळामध्ये काही स्थित्यंतर घडत असतात, मग पक्ष बदलावा लागला असेल, मी कदाचित इकडं तिकडं मला पक्षात जावं लागलं असेल, परंतु माझी ठाम भूमिका आहे की सर्वसामान्य माणसाबरोबर आपण राहिलं पाहिजे आणि सर्वसामान्य माणसाचे प्रश्न आपण सोडवले पाहिजे. ही भूमिका माझ्या मनामध्ये असल्यामुळं.